माथेरान डोंगरात बेकरेवाडी असून त्या वाडीमध्ये राहणाऱ्या लोकांना माथेरान डोंगरातील दगडात झिरपणारे पाणी साठवून वाडीमध्ये आणले आहे. मात्र वाडीच्या आसपास पाणी कुठंच नसल्याने गुरे, जनावरे आणि जंगलातील प्राणी यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न उन्हाळ्यात जटिल असतो. त्यामुळे जंगलात जे काही पाणवठे आणि पाण्याचे साठे आहेत त्या ठिकाणी असलेले पाणी जंगलातील प्राण्यांसाठी साठवण्याचा निर्णय बेकरेवाडी ग्रामस्थांनी घेतला. त्यानुसार वाडीमधील आदिवासी ग्रामस्थांनी प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी पुढाकार घेतला. पाण्याचे झरे असलेल्या ठिकाणी बेकरेवाडी येथील आदिवासी ग्रामस्थांनी पिण्याचे पाणी अडवले. त्यासाठी माती भरलेल्या पिशव्या यांच्या साहाय्याने वनराई बंधारा बांधला. या भागातील जनावरे वर्षभर मोकाट असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्याचा बेकरेवाडीमधील ग्रामस्थांचा प्रयत्न निश्चितच कौतुक करण्यासारखा ठरला आहे. या बेकरेवाडी आणि त्या भागातील अन्य वाड्यांमध्ये जाण्यासाठी पक्का रस्ता नाही आणि त्यामुळे तेथे राहणारे लोक हे श्रमदान करून स्वतःच्या गावाची वाट बनवली आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.